सरपंच, एक मिनिट हा. समजा बल गेले, एक मिनिट ऐका, बल जर गेले, एखादा बल गेला, तुम्ही किती दिवसात बसून देता ग्रामपंचायत म्हणून? हा, नाही, ऐका ना, एक मिनिट, एक मिनिट. अरे समजा एक बल बसवला, तुम्ही किती वर्ष ठेवता? हा? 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 वर्षातून फक्त एकदा देतो बल? आमच्याकडे 2 वर्ष बल नाही आले बघ भाऊसाहेब, 2 वर्ष बल नाही आले. एक मिनिट ऐका, कमीत कमी, हॅलो, कमीत कमी वर्षातून एकदा ठीक आहे, पण वर्षातून एकदा बल बसलाच पाहिजे.
अरे बल आहे ना, बरं तिकडे चालू, इकडं गावात काही एकही चालू नाही मग.
हा.
इकडं गाव काही एकही चालू नाही, सगळं गाव का अंधार रे.
हॅलो. आता पेसा अध्यक्षांनी पण त्यांचा खर्च सांगायचा आहे आणि कोणाच्या ठरावामध्ये काढला पैसा, कोणत्या नियमात पैसा काढला तो पण पेसा अध्यक्षांनी सांगायचंय. किती निधी काढला, कुठे वापरला, पेसा अध्यक्ष तुम्हाला प्रश्न आहे, उत्तर द्या आम्हाला. हा, पेसा अध्यक्ष ओनली. कोणाच्या ठरावावरती काढला ना ते पण.
आपली ग्रामसभा 2 वर्ष झाले नाही, बरोबर? 2 वर्षाचा आराखडा बनवला नाही. आमच्या अगोदर आराखडा बनवला होतो, तो निधी खर्च झालेला आहे. आता बोला, काय उत्तर पाहिजे अजून तुम्हाला?
हा कोणत्या वर्षाचा ते निधी खर्च केला तुम्ही?
हा, सांगतो ना कामं कुठं कुठं केली मी सांग.
कोणत्या वर्षाचा काढला निधी? 2 वर्ष झाले.
अरे मोक्कर खर्च आहे. हो.
2021-22 मध्ये नवीन रस्ता तयार काही कॉन्क्रीटीकरण मांडव्यामध्ये केलेलं आहे का?
भाऊ, तू बोल रे ते माईक मध्ये
हा, ते बिल पण अजून दिलेलं नाही.
रक्कम किती आहे ते सांगा.
रक्कम सांगू ना, अंदाजे असते ते स्वप्नील.
रक्कम 1,30,000. हा
अंदाज तर ते सांग.
हा, ते सांगतो, काय ते सांगतो. गाव अंतर्गत रस्ता तयार करणे, पुताच्या वाडीमध्ये एक सिमेंटचा कॉन्क्रीटचा रस्ता तयार झालेला आहे. तिथं झाले ना मशीन पैसे आता नाही झाले.
तारीख तारीख तारीख.
तारीख नाही याच्यात, आराखडा बनवले तेच हे करत तुम्ही वाचून सांगतोय.
त्याचं बिल दिलं नाही.
बिल दिलेलं नाही, मी तेच वाचून सांगतोय आता.
कधीच आराखडा ते पण सांग.
हा 22-23चा आराखडा आहे,
कोणतंच बिल दिलं नाही.
बरोबर? हा, आणि शाळेना साऊंड सिस्टीम आणि TV LED खरेदी केलेले शाळेना, बरोबर? तो पण 22-23च्या आराखड्यामधला विषय.
रक्कम किती आहे, रक्कम?
रक्कम 1.5 लाख, म्हणजे मांडव्याचं सांगतोय मी, दोन्ही शाळां मिळून 1.5 लाख आहे, बरोबर? हा, मांडवे आणि पुताची वाडी.
त्याचं बिल दिलं नाही.
ते पण अजून बिल हे दिलेलं नाही आपल्याला.
समाज मंदिर दुरुस्ती करणे मांडवे, तिथे एक समाज मंदिर दुरुस्ती केलेलं आहे, तो 23-24च्या आराखड्यामधला आहे.
त्याचं बिल बिल लगेच सांगा ना, म्हणजे त्यांना कळेल.
हा तो बिल दिलेलं आहे आणि MB
ते दिले साबळे, दिले साबळे.
1,75,000 तो बिल MB बिंबी ते भाऊसाहेबांकडे जमा केलेले आहे.
काय काय टाकले फक्त बदलले ते पण सांग ना, पत्रे बदलले ते सगळे.
सगळं नवीन दुरुस्ती केले, पत्रे समजा MB ते भाऊसाहेबांकडे तुम्ही ते पाहून घ्या.
साबळे दिले बघा.
नाही, मध्ये नाही बोलायचं काम करायचं.
मी उत्तर देतो. अरे
तू टार्गेट करू नको ना एकमेकाला, तू पहिला त्याचा विचारून घे, मग बोल ना तू.
MB पाहिजे MB घे ना तू.
अरे पण खर्च करायचे एक
बाकी सगळं बोलतो तू कशाला बोलतो तू?
केलेलं का?
अरे मी बोलतोय, तुम्ही अजून ऐकून तर घ्या माझं. मी सांगतोय. हा
कोणी पण उत्तर देऊ दे ना, उत्तर मतलब आहे ना तुम्हाला.
हा आणि गावांतर्गत बाकडे म्हणजे आपल्या मांडवायचे ते 23-24 आराखड्यामधले ते पण आपण बसवलेले, ते बिल द्यायचे ना अजून. मांडवे पुतजवाडीमध्ये आपल्याकडे 30 बाकडे सगळे आपल्या तिकडे मांडवे आपल्या तिथून तिकडे वरती 30 बाकडे. तिकडले तुमचा सेपरेट निधी आहे, मुताण्याचा सेपरेट निधी आहे.
रक्कम सांग.
रक्कम 1,50,000 आहे. आपल्याकडे 30 आहे, 30. आणि 24, 25, 26चा आम्ही जसं आलोय आराखडा म्हणजे बॉडीमध्ये आलोय ते आराखडा अजून तयार केलेला नाही. ते आराखडा तयार करायचे काही काम असतील तर ती सुचवा, ते आराखडा तयार करून घेऊ आपण.
25-26.
हा बोला.
2025 रोजी 2,60,837 रुपये काढले त्यांनी. बंदिस्त गटार, बंदिस्त गटार धुला सेक्शन मेजर वर्क मध्ये. हा खर्चाचा विषय पैसाचा झाला, पैसाचा झाला तुमचा विषय. हा तुम्हाला एक प्रश्न आहे, 2024-25 ला तुम्ही एक पैसाचे किती शिल्लक आहेत?
पैसाचे शिल्लक भाऊसाहेबांक कॅश बुक आहे, ते सांगतील काय शिल्लक आहे ते.
या भाऊसाहेबांकडे
6 लाख शिल्लक आहेत.
आलेले किती 2025 25?
खर्चच झाला ना, काय नाही.
ओके, सांगा तसं.
मी आता आलोय म्हटलं, जुलैमध्ये चार्ज घेतला पण 20 तारखेला जुलैमध्ये आलो मी आणि शिल्लक आहेत आपले 4, 4.5 लाख आहेत.
या वर्षाचे ना.
अरे 6 लाख बोललेच नाही मग आता आहे काय कमी आहे काय तुला? तू काही नको
पूर्ण आहे.
हो, आता हे ऐका,
पूर्ण ऐकत जा जरा.
असू दे इडू.
6 लाख बोलते, 6 लाख, 6 लाख.
35 लाख आहे, 35 लाख 2.
हा.
हा, 35,69,237 रुपये 95 पैसे. पैसे सांगा.
ओके. आता 19/6/2025 आपली सभा झाली 26 जानेवारी आणि इथं पैसे काढलेत 19/6/2025ला न ठराव घेता 2,60,000 बंदिस्त गटार. हा मेजर तुम्हाला हे पण असेल बघा, व्हाउचर नंबर सांगतो मी, 26P2.
कोणत्या आराखड्या म्हणले ते सांग.
त्यांना कळलं ना व्हाउचर नंबर सांगितलं, अजून काय पाहिजे?
पेसातले का?
पैशाचा विषय संपला.
पैसा नाही हो.
नाही, ते त्यांना समजून सांग ना मग.
ते नव्हतं हो भाऊसाहेब, तुम्ही नव्हते तेव्हा.
26/6, 26/6च आहे.
15.
तो भाऊ साबळे भाऊसाहेब होते तेव्हा.
25. ठराव न घेता पैसे निघालेले आहेत. हा, अजून भरपूर पैसे आहेत. हा सांगा अध्यक्षांना प्रश्न आहे.
सरपंच सांगा.
सरपंच.
15व्या वित्त आयोगात ते
उभं राहा ना.
लोक पण
पावर करतो प्रत्येक वेळेस नाही कसं काय तू
बोला.
15व्या वित्त आयोगामधला खर्च आहे तो. 15व्या वित्त आयोगामध्ये आपण आराखड्यामध्ये जे काय आहे त्या आराखड्याप्रमाणे हा खर्च केलेला आहे.
आणि त्याला मासिक सभेची
त्याला मासिक सभेची मंजुरी घेतलेली आहे. आराखडे मंजूर आहेत, मंजुरीशिवाय कुठलाही खर्च झालेला नाहीये.
मी मागाशी तुम्हाला सांगितलं मासिक सभेत काय होतं, आढावा होतो, खर्चाचा आढावा होतो. खर्च करायची परवानगी मासिक सभेला नाही.
ऐक,
हा
अरे तू हे चौकशी कर आता अगोदर या गोष्टीची जरी तू चौकशी कर अगोदर लगेच विचार.
कुठं? हा करा करा तुम्ही चौकशी. पैसा कायदा, हा
अरे आम्ही केलंयच केलंय म्हणून तुला सांगतो.
पैसा कायदा नाही,
काय पैसा कायदा नाही आपल्याकडं. माझा प्रश्न अध्यक्षांनी मध्ये कोणी बोलायचं नाही. माझा प्रश्न अध्यक्षांनी.
तुझा प्रश्न चुकीचा आहे, प्रश्न चुकीचा आहे.
ग्रामपंचायत आहे.
आम्हाला ठराव घेतला का?
अरे आराखडे 26-27 पर्यंत आराखडे तयार आहेत.
आमचा ठराव घेतला का? आमचा ठराव घेतला का? 15 एक रुपया काढायची परमिशन नाही ग्रामसभेशिवाय.
प्रश्न चुकीचा आहे तुझा हा. या गोष्टीची चौकशी कर तू.
मी चौकशी करून आलोय.
ए शांत बसा. ह्या गोष्टी तू अगोदर चौकशी कर.
आमच्या ग्रामसभेच्या ठरावाशिवाय तुम्ही पैसे काढू शकता का? हो की नाही? मला एवढं उत्तर द्या.
ग्रामसभेच्या मी बोलू का? मी बोलू का?
माझा अध्यक्षांना प्रश्न आहे. माझा अध्यक्ष बोलू नये.
अध्यक्ष बोलते नाही म्हणून तू
अध्यक्षांना प्रश्न आहे.
अध्यक्ष बोलते नाही म्हणून चोरी नाही.
अध्यक्षांना प्रश्न आहे. मध्ये विषय डावलायचा प्रयत्न करू नका.
चुकीच्या गोष्टी का बोलतो हा?
चुकीच्या गोष्टी नाही, जे आहे ते बोलतोय मी.
चुकीच्या गोष्टी का बोलतोय?
हा माझा प्रश्न अध्यक्षांना नाही, मध्ये बोलायचा विषय डावलायचा ही कायदे पावती नाही.
चुकीच्या गोष्टी का बोलतो? अरे तेच उत्तर देतोय, ते जे उत्तर देणार तेच उत्तर देतोय म्हणून.
हा
हॅलो, सरपंचाच्या वतीनं मी उत्तर देतो या शब्दाचं. 15 वित्त आयोग 2020-21 साली 15 वित्त आयोग चालू झाला. 2021 ते 2021 ते 25-26 ना, 20 24 25 किंवा 25-26 24-25 15 वित्त आयोगाचा ज्या वेळेस सुरुवातीला आपल्या गावात प्रत्येक गावात त्यावेळेस मिटिंग झाली, मला वाटतं प्रशासक असेल गावात कोणीतरी अधिकारी आले शिरसाट म्हणून, नाही शिरसाट 15 वित्त आयोगाला आलते ना, नाही हा 15 वित्त शिरसाट म्हणून कोणीतरी अधिकारी आले, त्यांनी प्रत्येक ठिकाणी मला वाटतं कमीत कमी 5-6 दिवस इथे मीटिंग वगैरे घेतल्या होत्या आणि त्यावेळेस ह्या 15 वित्त आयोगाचा आराखडे हे 5 वर्ष अगोदर बनवले जाते, शासन 5 वर्ष अगोदर बनवले जाते आणि त्या वर्षी जे 25-26 पर्यंतचे आराखडे अगोदरच तयार येत 2021-22 साली. आणि पंच हा म्हणजे एका पंचवार्षिकच्या बा थोडक्यात, पंचवार्षिक नाही भाऊसाहेब, पंचवार्षिक मध्ये कार्यकाल कधी कधी हे होतो आता, कारण आपल्या अगोदरपासूनच येते हे आराखडे आपल्या आधी बनलेले आहेत. आणि याच्यासाठी हे ग्रामसभेनेच त्यावेळेस ती ग्रामसभा त्या अधिकाऱ्यांनी घेतली होती, त्यांच्या अध्यक्षतेखाली घेतलेली होती आणि त्यांनी हे आराखडे बनवले. त्या आराखड्याप्रमाणेच हा खर्च आणि कोणता खर्चाचा कधी निधी खर्च करायचा या आराखड्याप्रमाणेच मासिक सभेत त्याच्यावर ठराव घेऊन तिथून पुढे तो खर्च झालेला आहे. आणि तू ह्या गोष्टीचं असं म्हणजे काही हे करू नको, तुला वाटत असेल त्या गोष्टीची तू चौकशी कर, तू चौकशी कर त्या गोष्टीचं. तुला जर चुकीचंच वाटत नाही ना, तू फार कारवाईला आम्ही सामोरं जायला तयार येतं, पण ही गोष्ट चुकीच्या पद्धतीने झाली नाही, आराखडे सुद्धा अगोदरच बनलेले आहेत.
ओके, द्या, मी उत्तर देतो तुम्हाला. त्यांना आराखडा झाले एका ग्रामसभेचे किती काल, ऐका माझं ऐकून घ्या, ग्रामसभा किती कालखंडापर्यंत ठराव घेऊ शकते? उत्तर द्या, किती कालखंड?
या ज्या आताचा विषयावर तू विषयावर बोलत जा ना, विषय सोडू नको विषय.
प्रश्नाचं उत्तर द्या. विषय नाही, विषय येतो ना, मी प्रश्नाचं, या प्रश्नाचं उत्तर द्या मला.
अरे ते बाकीचं सांगू नको.
नाही नाही ना, माझ्या प्रश्नाचं उत्तर द्या, मी त्या प्रश्न येतो. एक ग्रामसभा किती कालखंडाच्या ठराव निर्माण करू शकते?
एखादा जर ठराव झाला तर पुढच्या ग्रामसभेत तो ठराव चेंज होत नाही.
खर्चाचा खर्चाचा बोलतोय, ठराव किती महिने कालखंड असतो?
15 वित्त आयोगाचा आमच्या आमच्या शासन निर्णय तुला देतो या गोष्टीचा.
कोणताही खर्च असो, तुम्ही माझ्या प्रश्नाचा शासन निर्णय, शासन निर्णय माहिती आहे का तुम्हाला?
15 वित्त आयोगाचा मी शासन निर्णय देतो तुला मी.
पैसा कायद्याला जबाबदार.
पैसा कायदा नाही, खर्च 15 वित्त आयोगाचा आहे.
हा, तुम्ही नाही, मी प्रश्न विचारलाय किती कालखंड असतो?
अरे तू 15 वित्त आयोग बोलतोय का पैसा बोलतोय, एकच बोल काहीतरी तुला तुला
नाही, तुमचा एकच खर्च नाही का जो असतो, पैसा सोडून पैसाचा विषय झालाय, तुमचाच विषय फक्त.
15 वित्त आयोगाचा आराखडा बनलेले आणि याच्यात खर्चाचा निधी खर्च करणे, काम कुठं करणे या आराखड्याप्रमाणेच आराखड्यात आम्ही आतापर्यंत चेंजेस केला नाही.
हा, तुम्हाला ग्रामसभा विचारायचं ते काम नाही का तुमचं?
कोणतं?
हे किती किती कालखंड राहतो एका मिटिंगचा?
अरे 15 वित्त आयोग तुला पण एका वर्षात 6 ग्रामसभा होतात, 6 ग्रामसभा, 6 ग्रामसभा.
तुम्हाला प्रश्न आहे सरळ पाहता प्रश्न. किती? सहा. सरपंच किती होतात?
जास्तीत जास्त आपल्याला 6 घ्यायला पाहिजे.
नाही,
4 ग्रामसभा रेग्युलर पाहिजे ना, 4 ग्रामसभा आहेतच आणि 2 विशेष ग्रामसभा होतातच, म्हणजे त्याच्यात 2 विशेष तर बरोबर ना पाटील, 2 विशेष ग्रामसभा.
हा, आणि हा ओके, आणि अजून द्या तुम्हाला या प्रश्नाचं उत्तर देतो.
मग तू हसून काय म्हणजे काय लोकांना मला काय बाहेर समजतो का?
नाही द्या ना, नाही नाही द्या ना उत्तर देतो ना, माझे का माहिती आहे. एका ग्रामसभेचा किती कालखंड असतो? माझा परत प्रश्न, किती महिने राहतो ग्रामपंचायतच्या ठराव खर्चाच्या ठरावासाठी? ग्रामपंचायत असं एक रुपया नाही की ग्रामपंचायत ठराव झाला तुमच्या आमच्या सहीने तरच पैसे निघतात. सांगा.